प्रचंड संताप जनतेमध्ये आला त्याचा उद्रेक झालेला आहे पोलिसांनी जबाबदार अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलं पाहिजे त्यांनी असं म्हटलं की त्यांनी त्या तो मॅडम त्यांना निलंबित केलेलं आहे आम्ही त्यांना असंही म्हटलेलं आहे की ही जी मॅनेजमेंट आहे आणि दुसरं जेव्हा पालक गेलेले आहेत तेव्हा त्याची दाखल घ्यायला तर मॅनेजमेंट मध्ये हे मॅनेजमेंटची ही असंवेदनशीलता आहे बेजाबदारपणा आहे निष्काळजीपणा आहे तर मॅनेजमेंटला देखील या संपूर्ण केस मध्ये तुम्ही आरोप म्हणून पार्टी बनवलं पाहिजे आणि हे फास्ट ट्रॅक मध्ये झालं पाहिजे त्यांचं म्हणणं की फास्ट ट्रॅकच्या बाबतीतला निर्णय दोन तीन दिवसामध्ये आणि एक महत्वाची मागणी केली आमच्यावरती एक तर त्यांचं जे काही एफ आय आर आहे उद्या एफ आय आर मध्ये त्या प्रकारे सगळं नोंद केलेलं नाही असं देखील त्या ठिकाणी परंतु त्यांचं म्हणणं की ते आहे सर्वच गोष्टी एफ आय आर मध्ये दिसणार नाहीत परंतु मेडिकल युव्हेस्टिगेशन मध्ये अनेक गोष्टी आलेल्या तर आपल्याला ह्याच्यामध्ये लक्ष ठेवावं लागेल ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये मी त्यांना असं विचारलं की आपल्या ह्या ज्या पिढी मुली आहेत त्या सुरक्षित आहेत का तर ते म्हणाले की ते सुरक्षित आहेत सुदैवाने सुरक्षित आहेत आणि त्यांना खूप मोठ्या इंजुरी झालेल्या नाही देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्यांच्यासाठी एक जे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग लागतं त्याची देखील त्यांनी व्यवस्था केलेली आहे आता सर्वात महत्वाचा विषय त्या मुलीची केस त्या मुलींची केस लढवणार कोण आहे सरकारतर्फे तर त्यांनी या ठिकाणी उज्ज्वल निगमचं नाव घेतलं त्यावरती आम्ही त्यांना असं म्हटलं की उज्ज्वल निकमवरती आमचा विश्वास आहे खैरलांचीमध्ये त्यांनी न्याय देऊ शकलेले नाही आणि त्यामुळे जर उज्ज्वल निकम राहणार असतील तर आम्ही विरोध करू आणि त्याच्यामध्ये आम्हाला दुसरा प्रॉसिक्युटर मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे ओके थँक्यू